नमस्कार, मी मीना, MinAnandkitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण चमचमीत आणि तोंडाला चव आणणारी भरली वांगी बनवणार आहोत. अशा पद्धतीने जर भरली वांगी बनवली तर दुसऱ्या कुठल्याच भाजीची गरज नसते. एकच भाजी आपण पोळीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खाऊ शकतो. तुम्हाला जर अशा पद्धतीने चमचमीत भरली वांगी बनवायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग चमचमीत भरली वांगी बनवायला सुरुवात करूयात. वांगी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो वांगी घेतलेली आहेत. वांगी मी अशा पद्धतीने उभी चिरून घेतलेली आहे, चीर देऊन घेतलेली आहे आणि वांगी काळी पडू नये म्हणून मी तिला मीठ टाकून त्या पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. भाजलेले शेंगदाणे साल काढून घेतलेली आहे 1 वाटी, अर्धा वाटी खोबरं, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, लसूण आणि अद्रक घेतला आहे, 3 चमचे तेल घेतलं आहे, अर्धा चमचा जिरे, थोडा हिंग घेतला आहे, हळदही घेतली आहे पाव चमचा, 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला घेतला आहे, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि अद्रक टाकलेला आहे, सुकं खोबरं घेतलं आहे, खोबरं मी न भाजताच घेतलेलं आहे आणि शेंगदाणे भाजून त्यांची साल काढून घेतलेली आहे. 2 चमचे मी लाल तिखट घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतली आहे, 1 चमचा गरम मसाला टाकून घेतलेला आहे. यामध्येच आपण आपल्या मसाल्यापुरतं मीठ टाकलेलं आहे आणि मसाला ड्राय होऊ नये त्यामुळे मी इथे 1 चमचा तेल घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर आपण आता मसाला दळतानाच टाकून घेऊयात. अशा पद्धतीने आपल्याला हा मसाला दळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात की अगदी भुरभुरीत हा मसाला नाही तर तेल टाकल्यामुळे आणि कोथिंबीर टाकल्यामुळे अगदी व्यवस्थित मसाला झाला आहे, जेणेकरून आपल्याला तो वांग्यांमध्ये अगदी व्यवस्थित भरता येईल. यामध्ये जर आपण तेल टाकलं नाही तर तो आपल्याला व्यवस्थित भरता येत नाही, खूप ड्राय मसाला तयार होतो, त्यामुळे थोडं तेल टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपण चिरलेल्या वांग्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला भरताना आपल्याला तो छान प्रेस करून भरायचा आहे, जेणेकरून जेव्हा आपण त्यामध्ये पाणी टाकू तेव्हा तो मसाला बाहेर निघणार नाही. अशा पद्धतीने जितका मसाला बसेल तितका अगदी व्यवस्थित आपल्याला दाबून वांग्यांमध्ये भरून घ्यायचा आहे.
अशाच पद्धतीने आपण दुसऱ्याही वांग्यामध्ये मसाला भरून घेऊयात. आणि भरली वांगी बनवायला आपल्याला वांगी फार जास्त मोठी घ्यायची नाहीत, तर मीडियम आकाराची वांगी आपल्याला घ्यायची आहेत आणि शक्यतोवर आपल्याला ताजी वांगी घ्यायची आहेत, त्यामुळे आपले भरलेले वांगे खूप चविष्ट होतात. अशा पद्धतीने आपण व्यवस्थित सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेऊयात. एक्स्ट्रा मसाला असेल तो आपण हाताने काढून टाकायचा, जेणेकरून तो जळणार नाही. अशाच पद्धतीने मी सर्व वांगी भरून घेतलेली आहेत आणि उरलेला मसाला आपण ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. आता आपण हे वांगे कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये अगदी एका सीटीत हे वांगे व्यवस्थित बनतात. कुकरमध्ये मी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे, त्यामध्येच आपण आता जिरे टाकून घेतले आहेत व वांगे पचायला थोडे जड असतात, त्यामुळे त्यामध्ये मी थोडा हिंग टाकलेला आहे. बारीक चिरलेला एक कांदा टाकलेला आहे. कांदा आपण आता तेलामध्ये परतून घेऊयात. कांदा आपल्याला आत्ताच जास्त परतवायचा नाही, तर आपल्याला थोडा फक्त त्याला ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे, कारण आपण जेव्हा वांगे टाकणार आहोत तेव्हाही हे कांदे परतले जाणार आहेत, त्यामुळे आपण त्याला जास्त ब्राऊन करायचा नाही. आता आपण मसाला भरून ठेवलेली वांगे कुकरमध्ये टाकून घेऊयात. वांग्याची देठं पूर्ण काढायची नाहीत, फक्त वांग्याचे एक्स्ट्रा काटे काढून घ्यायचे आहेत आणि थोडे देठ आपल्याला कापायचे आहेत, संपूर्ण कापायचे नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला वांग्याची देठही राहू द्यायची आहेत, त्यामुळे वांगी दिसायला तर छान दिसतात, पण देठाचे वांगे चवीलाही खूप छान लागतात. आणि भरले वांगे घेताना आपल्याला छान काटेरी वांगे घ्यायचे आहेत. तेलामध्ये आपल्याला आता 2 मिनिटं आपले वांगे परतून घ्यायचे आहेत. एका बाजूने वांगे परतल्यावर आपल्याला कालवून दुसरीही बाजू छान तेलावर परतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपल्याला वांगे तेलावर परतल्यावर वांग्याची चव खूप छान येते. लगेचच आपल्याला पाणी टाकायचं नाही आणि वांग्यांसाठी आपण गरम पाणी वापरणार आहोत, त्यामुळे मी दुसऱ्या गॅसवर पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने 2 ते 3 मिनिटं आपल्याला वांगी छान तेलावर परतून घ्यायची आहेत आणि त्यानंतर आपण जो उरलेला मसाला होता तोही टाकून घेतलेला आहे. मसाला आपल्याला सुरुवातीलाच टाकायचा नाही, कारण सुरुवातीला टाकल्यावर मसाला हा जळतो, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला वांगी छान परतून घ्यायची आहेत आणि त्यानंतरच आपल्याला त्यामध्ये उरलेला मसाला टाकायचा आहे. मसाला टाकूनही अर्धा मिनिटं वांगी छान परतून घ्यायची आहे तेलावर.
जेणेकरून मसाल्यामध्ये आपण जे लसूण आणि अद्रक वापरलेलं आहे कच्चं, तर तेही मसाल्यासोबत फ्राय होईल. आणि त्यानंतर आपण पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकताना ते गरमच टाकायचं आहे. गरम पाणी टाकल्यामुळे आपल्या भाजीला छान तरी तर येतेच, पण भाजी अगदी लवकर शिजते. भाजीला आपण एक उकळी येऊ द्यायची आहे. आता भाजीत आपण मीठ टाकून घेणार आहोत. सुरुवातीला आपण मसाल्यापुरतंच मीठ टाकलं होतं, आता आपण पाणी देखील टाकलेलं आहे, त्यामुळे थोडं मीठ अजून टाकायचं आहे. त्यानंतर आपण कुकर लावून घेणार आहोत आणि फक्त एक सिटी आपल्याला करायची आहे. एक सिटी झाल्यानंतर कुकर गार झाल्यावर आपण उघडून बघूयात. कुकर आता गार झालेला आहे, एक सिटी झालेली आहे. व्यवस्थित कुकर गार करून आपण उघडून घेतला आहे. तुम्ही बघू शकतात की भाजी किती सुंदर झालेली आहे, तिला तरीही खूप छान आलेली आहे. वरतून आपण थोडी कोथिंबीर अजून टाकून घेऊयात. जेव्हा आपल्याला घाई असेल तेव्हा आपण अशा पद्धतीने कुकरमध्ये अगदी कमी वेळात हे भरलेले वांगे बनवू शकतो. मात्र एक लक्षात ठेवायचं की फक्त एक सिटी आपल्याला कुकरची घ्यायची आहे आणि कुकर गार झाल्यावर आपल्याला उघडून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकतात की भाजीची ग्रेव्ही अगदी छान झालेली आहे आणि वांगेही फार जास्त शिजलेले नाहीत, अगदी व्यवस्थित आपली भाजी झालेली आहे. गरमागरम भाजी आपण आता छानशा बाउलमध्ये सर्व करून घेऊयात. तुमच्याकडे जर जेवण बनवायला खूप कमी वेळ असेल किंवा अचानक कोणी पाहुणे येणार असतील तर खूप कमी वेळात अशा पद्धतीने भरलेली वांगी तुम्ही कुकरमध्ये नक्कीच ट्राय करा. ही वांगी लवकर तर बनतातच, पण चवीला तितकीच छान आणि दिसायलाही खूप छान दिसतात. शिवाय अशा पद्धतीने भरलेली वांगी बनवली तर जास्त भाज्या बनवायची गरज नाही, एकच भाजी बनवली तर अगदी व्यवस्थित जेवण तयार होतं. तुम्हाला जर ही वांगी आवडली असतील तर नक्कीच ट्राय करा आणि व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.